ओम नमः शिवाय. मनाचे श्लोक आणि प्रसन्न बाळंतपण. शिरीष पटवर्धन सविनय सादर, चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस. सर्वप्रथम वैयक्तिक स्तरावरची जी जबाबदारी आहे ती म्हणजे जमेल तिथं, जमेल तितका वेळ, जमेल तेव्हा मांडी घालून बसा. खाली बसलात तर अतिउत्तम, किमान पक्षी खुर्चीवर किंवा सोफ्यावर तरी. आणि हेच पथ्य जर सर्व कुटुंबियांनी पाळलं तर सोने पे सुहागा, सोन्याहून पिवळे. श्रीराम. बहुतांश लोकांना, जनतेला, डॉक्टरांना आणि समाजाला एखाद वेळेस हा प्रश्न पडेल की मनाचे श्लोक किंवा इतर सुविचार, मंत्र जे काही चांगलं आहे त्याचा आणि प्रसन्न बाळंतपणाचा नक्की संबंध काय? हे माझ्याच उदाहरणावरनं सांगतो. जर पाच सहा वर्षापूर्वी कोणी मला म्हटलं असतं की डॉक्टर मनाचे श्लोक आणि प्रसन्न बाळंतपणाचा संबंध आहे, तर त्याला मी झिडकारून टाकलं असतं, कारण मलाच हा भाग कळला नव्हता. अशी शक्यता बऱ्याच जणांमध्ये असणार म्हणून हे सांगत आहे. या जुन्या ठेवण्यामुळे मानसिकता सुधारते आणि त्यातल्या त्यात हा श्लोक फार श्रेष्ठ आहे, ज्येष्ठ आहे. कारण ह्यात त्यांनी सांगितलं आहे की सर्वात जगातलं जे मोठं धारिष्ट आहे ते म्हणजे नीच बोलणे शोषित जावो. नीच बोलणे म्हणजे नेमके काय, तर आपण स्वतःलासुद्धा घाबरवत असतो, अरे हे जमणार नाही, हे होणार नाही. तर हे पहिल्यांदा आपल्याला सोसायला शिकलं पाहिजे आणि बाळंतपणाच्या बाबतीत तर हे फार महत्त्वाचं आहे. कारण आता वेगवेगळे प्रवाद आहे, दुखतं, असं होतं, तसं होतं, सीझर केलेलंच चांगलं वगैरे वगैरे वगैरे. तर पहिल्यांदा स्वतःला सांभाळलं पाहिजे, स्वतःची मन मानसिक स्थिती सुरा सुधारली पाहिजे आणि हे मोठं काम मनाचे श्लोक आणि इतर श्लोक करतात. आपण फक्त फक्त आणि फक्त मनाचे श्लोक पाठ केलेत, म्हणत राहिलात आणि खाली मांडी घालून बसलात तर आपलं कल्याण होणार. श्रीराम. प्रसन्न बाळंतपण, निःशुल्क, विनामूल्य, मोफत मार्गदर्शन दर गुरुवारी पुणे येथे जरूर लाभ घ्या. पूर्णविराम. श्रीराम. ओम नमः शिवाय. जय जय रघुवीर समर्थ.